आज शनिवार दिनांक 15 रोजी दुपारी 2 वाजता संजय पाटील यड्रावकर यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह जयसिंगपूर नगर परिषदेत येऊन नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक विभागाकडे अर्ज दाखल केला. यावेळी यड्रावकर गटाचे आजी माजी सर्व नगरसेवक उपस्थित होते. तत्पूर्वी 6व्या गल्लीतील त्यांच्या कार्यालयात समर्थकांना मार्गदर्शन केले. येथूनच कार्यकर्त्यांच्या लवाजम्यासह त्यांनी जयसिंगपूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतले व नगरपालिकेत जाऊन नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला. उत्साही कार्यकर्त्यांनी त्यांना आपल्या खांद्यावर उचलून आपला पाठिंबा दर्शवला. नगराध्यक्ष पदासाठी 2 व नगरसेवक पदासाठी 10 उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळाली. सदरची आकडेवारी ही दुपारपर्यंतची आहे. संजय पाटील यड्रावकर यांनी आजपर्यंत केलेली कामे तसेच त्यांचे बंधू नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलेली विकास कामे पाहता संजय पाटील यड्रावकर हे निश्चित नगराध्यक्ष होतील असा आत्मविश्वास जमलेल्या शेकडो कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. Satark Live News करता पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.